झोपून पण देत नाही बघा, चेहरा पण सुजलेला आहे. जोरात तिकडं खालोबाजी होणार आहे.
हा आमच्या कामदारांना गरम झालाय, नको झाला, आंबील झाली बघ.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आत्याच्या घरी. सकाळचे आता साडेनऊ झालेत आणि आम्ही आता कलर मारायचा आपल्याकडं, कारण आपल्याला माहीत आहे की रवींद्रचं लग्न आहे, त्यामुळे आपल्याला कलर करायचे पूर्ण घराला. आणि इकडे बघता, इकडे नितीनदा आहे, नितीनदा, आणि इकडे मामा आहेत. मामा
हा
काय कसं का जमते का नाही कलर करायला मा?
मा
आणि इकडे आपले नवरदेव आहेत, त्यांना बी आराम पण नाही भेटत आहे, झोपून पण देत नाही बघा, चेहरा पण सुजलेला आहे. हो, आणि इकडे मंगेश आहे. आपल्या करायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, आता थोडं आपलं काम करून झालंय आणि आपल्या आता सकाळचा नाश्ता आलेला आहे. नाश्त्यामध्ये बघू शकता तुम्ही काय कोळीम आहे, जवला आहे आणि इकडे तांदळाची भाकरी आहे. एकदम गावची आठवण आली. आणि आता आपण इकडे नाश्ता करतो. इकडे मामा इकडे आपल्या कलर मिक्स करून घेतात, आपल्या कलर रेडी कर. बघा पातळ का जाड झालं तर बर.
सगळी टाकते आता.
मामा आपले एक्सपर्ट आहेत सगळ्या गोष्टीमध्ये.
सर्व येतो पण काय बरोबर होत नाही सर.
हा फक्त कसं मनावर घेऊन नाही करत बस.
हे आता सुपारी खाऊ तुम्हाला कोणी नाही.
आणि आपली आता एक नंतर एंडिंग होणार आहे बहुतेक खालूबाजीची. मामा होणार की नाही?
शैलीला फोन कर.
ढोल वाजवणार नाही ना.
हा, इथून मामा आपले सनई वाजवतात, तर ढोल वाजवणार आणि टिमकी वाजवणार नाही कोण ते बघावं लागेल आपल्याला. एक झलक दाखवून द्यावं लग्नाच्या आधी आपण. हल्दीला आपल्याला जोरात इकडं खालूबाजी होणार आहे. चला मित्रांनो, आपला कलर रेडी झाला आहे. चला आता आपण मारायला सुरुवात करूया.
हा आमच्या कामदारांना गरम झालाय म्हणून जरा थंड येतोय.
तर मित्रांनो, आता आपण ब्रेक घेतलाय आणि आता मामाने आपल्या थंडा दिलाय, थंडा पिऊन घेऊया, नंतर वापस आपल्या कामाला सुरुवात करूया.
नको झाला, आंबील झाली बघ.
जय श्री शंभो.
लय घट झाला.
आम्ही.
हा बघ एवढा झाड आहे.
आपले एक शेड इकडे झालेले, आता इकडे दुसरी शेड चालू आहे. आपला कलर करून झालाय आणि आता आपण जेवायला बसलोय. जेवणामध्ये अंडा आहे, कोळंबीचं कालवण आहे आणि भात आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.